श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलं जातं, पाळलं जातं. जून महिन्यात येणाऱ्या ह्या चतुर्थीला चतुर्थी तिथीला कृष्ण पिंगाल संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभयोग तयार होत आहेत आणि या दिवशी गणपती बाप्पांचे भक्त अगदी मनोभावे पूर्ण श्रद्धेने उपवास व्रत देखील करतात, त्यांची उपासना करत असतात. तर शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या मुलांसाठी मुलींसाठी अतिशय अत्यंत असा एक हिरव्या मुगाच्या दाण्यांचा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतील. मुलांना सोन्यासारखे दिवस सुरू होतील, अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीत त्यांना यश मिळेल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपण सर्वांनाच करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, पंचांगानुसार संकष्टी चतुर्थीची तिथी तिथीची सुरुवात ही शनिवार चौदा जून रोजी दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. त्याचबरोबर या तिथीची समाप्ती ही रविवार पंधरा जून रोजी दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत हे शनिवार चौदा जून रोजी पाळलं जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहेत, ज्यामध्ये पहिला जो योग असणार आहे तो आहे इंद्रयोग, त्यानंतर सर्वार्थ सिद्धी योग आणि त्यानंतरचा श्रवण नक्षत्र सुरू होत आहे. अतिशय प्रभावी असे हे जे तीन योग आहेत, तर या तीन योगांमध्ये आपण आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय हा दहा वाजता होईल. या चंद्राची भक्ती या चंद्रदेवांची भक्तिभावाने पूजा करून त्यांना कच्चं दूध, पांढरे फुलं संपूर्ण अखंड तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहे. पाणी घालून जल अर्पण पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर उपवास सोडायचा आहे. संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून आवरून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना अर्प अर्पण करण्यासाठी आपल्याला सुगंधी फुलं आणायचे आहे. गुलाबाचं फूल घेऊ शकता, चमेलीचं फूल घेऊ शकता आणि आवर्जून आपल्याला एक लाल जास्वंदीचं फूल जे आहे तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. या वस्तू आपल्याकडे असायलाच हव्या. ओम त्याचबरोबर ओम ग गणपतये नमः किंवा ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फुलं, मोदक, तीळ, फळे, चंदन, अगरबत्ती, दिवा इत्यादी वस्तू अर्पण करायची आहे. पूजा झाल्यानंतर आरती देखील करायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. संकष्टी चतुर्थीला उपवास केल्याने आयुष्यातील सर्व संकटे, विघ्न दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. या दिवशी गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या जर आपण अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व त्रास जे आहेत तर ते हळूहळू का होईना नष्ट होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर तो आपण आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. कशासाठी करायचा आहे ते आपण सर्वात प्रथम बघा. आता बघणार आहोत हिरवे मूग जे असतात ना तर ते बुध ग्रहाचे कारक आहेत आणि बुध ग्रह ग्रहाचा जे स्वामी आहेत तर ते भगवान श्री गणेश आहेत. त्यामुळे जर आपण श्री गणेशाला हे हिरवे मूग अर्पण केले तर आपल्या मुलांच्या आयुष्यातील जी काही ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहे, कुंडलीतील दोष आहेत किंवा इतर काही दोष त्यांच्या जीवनामध्ये तयार होत आहे तर ते सर्व दूर होत असतात आणि बुध ग्रह मजबूत होतो. बुध ग्रह हा ज्ञान, बुद्धी आणि पैशाचा कारक असतो. जर आपल्याकडे ज्ञान असेल तर आपोआपच आपल्याकडे सर्व गोष्टी ह्या येत असतात. त्यामुळे बुध ग्रह मुलांचा स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता तुमची मुलं बघा खूप अभ्यास करत आहेत परंतु तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही परीक्षेमध्ये किंवा मग त्यांनी केलेला अभ्यास आहे तर तो परीक्षेला गेल्यानंतर त्यांना तो आठवत नाहीये किंवा आपलं केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही, सर्व काही विसरून जातात. नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेत आहेत, बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात परंतु तरीही मनासारखी नोकरी मिळत नाही. त्याचबरोबर पगारवाढ होत नसेल, मुलांची चिडचिड होत असेल, मुलांना नजर लागलेली असेल. ज्या वेळेस मुलांना घरातल्यांची किंवा बाहेरच्यांची नजर लागते त्यावेळी काय होतं तर मुलांमध्ये एक चिडचिडापणा, तापटपणा, हट्टीपणा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसून येत असतो.
मुलांमध्ये आपल्याला सहनशीलता कमी झालेली आहे या पद्धतीच्या गोष्टी आपल्याला जाणून येत असतात, परंतु काही वेळा आपल्याला ते आपल्या लक्षामध्ये बी येत नाही. त्यामुळे आपल्याला मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये तुम्हाला जर पिरियड्स असेल, सूतक असेल तर मग तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर करायचा असेल तर नंतर एखाद्या चतुर्थीला तुम्ही कोणत्याही महिन्यातील चतुर्थीला हा उपाय करू शकता. काही अडचण नाही. उपाय कोणी करावा तर आई करू शकते, वडील करू शकतात, मुला मुली करू शकतात. फक्त आपल्याला सुतक आणि पिरियड्समध्ये हे उपाय करायचे नाही. तुम्हाला या उपायासाठी हिरवे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहे. आता इथे मुगाची डाळ घ्यायची का तर नाही, अख्खे मूग जे आहेत तर तेच आपल्याला घ्यायचे आहे, हे लक्षात ठेवा. नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण घरच्यापेक्षा मंदिरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि ज्या वेळेस आपण हा जर उपाय त्या ठिकाणी केला तर त्याचे लवकर आपल्याला जास्त करून रिझल्ट जे आहे तर ते बघायला मिळत असतात. म्हणून तुम्हाला मंदिरामध्ये शक्य असेल तर मंदिरामध्येच करा. आता जात असताना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य शक्य असेल तर मोदक सुद्धा मोदकचा नैवेद्य तुम्ही नेऊ शकता किंवा मोतीचूरचे लाडू जे आहेत तर ते तुम्ही घेऊ शकता. एकशे आठ तुम्हाला हिरव्या मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहे. हिरवे मूग घेत असताना ते फुटलेले, तुटलेले, किडलेले घेऊ नका, अजिबात चांगले चांगले असलेले मूगच आपल्याला घ्यायचे आहे. अखंड हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर एकवीस हिरवे एकवीस दुर्वाची जुडी आपल्याला घ्यायची आहे. एखादा दिवा तुपाचा किंवा तेलाचा तुम्हाला घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वात प्रथम तिथे गेल्यानंतर तुम्हाला श्री गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे लाल रंगाचं. त्यानंतर दुर्वा अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या अखंड अक्षदा अर्पण करतो त्या देखील अर्पण करायचं आहे. दिवा धूप सर्वप्रथम आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उपाय करायला, पूजा करायला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला ह्या हिरव्या मुगाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तिथे बाहेर गाभाऱ्यामध्ये किंवा बाहेर जिथे कुठे व्यवस्थित बसण्यासाठी जागा असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे. प्रथम तुम्हाला तुमच्या मुलांच्या संबंधित किंवा मुलींच्या संबंधित जी काही अडचण असेल, समस्या असेल तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. श्री गणेशाला आणि हिरवे मूग तुम्हाला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये ठेवायचे आहे. पहिला दाणा हातामध्ये घ्यायचा आहे. ओम ग्लोम गम ओम ग्लोम गम गणपतये नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे.
मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही लिहून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता. मंत्र परत एकदा सांगते, ऐका. ओम ग्लोम गम गणपतये नम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता मंत्र तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती शक्य झालं मला तर मी देईल, नाही जर झालं तर ज्यांना कुणाला हा मंत्र टाईप करणं होत होईल कमेंट बॉक्समध्ये त्यांनी किंवा माझ्या ताईने किंवा दादाने टाईप करू शकता किंवा मला शक्य झालं तर मी कमेंट बॉक्समध्ये लिहून देईन. तर दिलेला आहे तो बघून तुम्ही म्हणू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या पेपरवरती लिहून घेऊ शकता. त्यानंतर परत दुसरा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे, हाच मंत्र परत तुम्हाला म्हणायचा आहे. जो दाणा आहे तर तो रिकामा प्लेटमध्ये ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला पठण करायचा आहे. म्हणजेच ही एकशे आठ वेळा आपल्याला या मंत्राचा जप करून ही सेवा पूर्ण करायची आहे. आता एकशे आठ मुगाचे दाणे जे आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे मंत्र पठण करून, तर ते अभिमंत्रित झाले झाले की त्यानंतर ते तुम्हाला उचलायचे आहे आणि गणपती बाप्पांजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तिथे एक वेळेस गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे हातामध्ये घेऊन आणि नंतर हे दाणे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला काही वस्तू अर्पण करून देत नसेल तर मग मंदिरामध्ये, गाभाऱ्यामध्ये, इतर मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये तुम्ही हे जे दाणे आहे तर ते ठेवू शकता आणि त्यानंतर नमस्कार करून तुमच्या आयुष्यातील जी मुलांच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या सांगून तुम्हाला व्यक्त करायच्या आहे आणि घरी यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. मुलांच्या जीवनातील सर्व दोष, अडचणी, अडथळे दूर हो दूर होतील आणि मुलांना सोन्यासारखे दिवस नक्की येतील. अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप यश मिळेल. अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर तुम्ही सकाळी शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत करू शकता. उपाय कुणीही घरामध्ये केला तरी देखील चालणार आहे. मुलं जर तुमची करण्यासारखी असेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी स्वतः उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. अशा पद्धतीने ओ तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शनिवारला उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय करताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. ज्यांची श्रद्धा आहे, विश्वास आहे की असं केल्याने असं होणार आहे का, त्यांनीच उपाय करा. जर ज्यांची श्रद्धा नसेल त्यांनी नाही उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.